या बसा.
नमस्कार. काय नाही आलो भाऊ, काय नाही. मी काय म्हणतो, रावसाहेब वसंतराव घुलेच्या घराचा उतारा पाहिजे होता आपल्याला.
आठ नंबर रजिस्टर कुठे?
ते सगळं त्यांनी बनवायला दिलेलं नाही. महिना दीड महिन्यापासून नाहीच, महिन्यापासून.
कोणाला बनवायला दिलं?
एवढं नाही सांगितलं भाऊ त्यांनी काहीच मला. तिथं काहीच नाही ठेवलं, ते बनवायला नवीन बनवायला दिलं मला.
ग्रामपंचायतचं दफ्तर पाहिलं का भाऊसाहेब? कुठे आहे?
ते आठ नंबर नऊ नंबर कोणाला देता बनवायला?
काहीच नाही तिथं.
सगळं घेऊन ये.
घरपट्टी, पानपट्टी, रजिस्टर,
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
कोण मॅडम घेऊन गेलाय का?
हा ते नाही मला म्हणते बनवायला न्यायचं म्हणे, त्यांनीच नेलेलं ते.
मनमाडला कोण कोण ने?
तेवढं नाही सांगितलं मला, फक्त बनवायचं एवढं बोलले फक्त मला.
घरपट्टी, पाणीपट्टी सगळं.
का काहीच नाही, काहीच नाही तिथे.
हम्म. मग अं, म्हणजे दाखले बी नेता येणार नाही किडून भाऊसाहेबांना.
काहीच नाही, काहीच नाही. नुसतं बसायचंच काम ठेवलं त्यांनी, काहीच नाही.
जन्म मृत्यू रजिस्टर काहीच नाही.
ते आहे ते चालू हां,
ते आहे फक्त
नोंदीच आहे, नोंदायचं आहे.
नोंदीच आहे फक्त, नोंद करायची.
त्या बिलं वाउचर वगैरे काहीच नाही, सगळं घरी घेऊन जायला का?
काहीच नाही ते. नाही नाही, तिथं काहीच नाही ठेवलेले.
काहीच नाही.
नाही का?
नाही, बघून घ्या.
नाही नाही, बघायचं काही नाही, आमचं काम विचारायचं आहे.
तेवढं सुनील भाऊला माहिती विश्वास आहे, कर्मचारी होतो, काही विषय नाही.
हा नाही,
काल का बरं फोन केला? अच्छा भाऊसाहेब नाही, मी काय ना गाडीवर चालत होतो, नंतर घरी गेलो, पाहिला फोन, म्हटलं एका टायमाला पाण्याचा असू शकतो म्हटलं, नाही तर मग डबल काल उद्या म्हणतात.
हां हां, पाणी कधी येईल हो आपलं? उद्या चालेल.
तर नेमका बॅलन्स नव्हता.
जयराम
जयराम आला नाही अजून, राजू त्याच्या घरून चावी घेऊन आला, येतोय.
भाऊसाहेब, जयरामचं हजेरी रजिस्टर तपासून घ्या, किती दिवस हजर आहे की नाही. तो जर डुप्लिकेट साहेब या मारतो तेवढं पाहून घ्या. असेल ना हजेरी रजिस्टर, बघू बरं.
आधी रजिस्टर आहे का नाही का?
ते ते रूम त्या रूममध्ये ठेवलं त्यांनी.
कुठं लॉक केलं आहे का?
कपाट कपाटला आहे.
हा लॉक केलं.
हां, म्हणजे आज चालतं का भाऊसाहेब हजेरी रजिस्टर लॉक करून ठेवलं तर चावी घेऊन जायला ग्रामसेवक ते सांगताय, चालतं का?
हम्म.
दप्तर आपलं जे दप्तर आहे ना कपाटाचं, त्याला ग्रामसेवक असतानाच खोलतो.
ती चावी त्यांच्याकडे राहते मॅडम.
मॅडम साहेब असेल दप्तर तिच्या हजेरी तीच लावत असेल ना त्याच्यावाले.
मॅडमच लावते वाटतं.
हा.
मग आता तुम्हाला दाखले द्यायचे बी अधिकार नाही, उतारे द्यायचा बी अधिकार नाही.
अधिकार आहे ना तो देण्याचा.
मग आता उतारा
मात्र आठ नंबरच नाही आहे. हा?
ते असतं लगेच करून दिलं असतं ना, काही विषय
आठ नंबर असतं तर ऑपरेटर कोण आहे?
ऑपरेटर बी नाही तीन महिन्यापासून.
नाही, आपल्याकडे नाही, रजा टाकून निघून जाईल.
कोण?
ते बारशे मॅडम होती, संतोष बा औशिकर आहे का, त्याची बाई होती.
अं, बारशे मॅडम होती, त्याची बाई, आपला गवळीवाडा गवळी नाही का, संतोष गवळी.
पाहिलं असेल त्याला.
बरं ठीक आहे, ते राजीनामा देईल हा, इथं देऊन जाईल, इथं तिथं
राजीनामा दिला का?
तीन चार महिने झाले त्यांना.
देईल.
मग नवीन कोणीच नाही का?
ऑपरेटर नाही. सुनील भाऊलाही माहिती आहे.
नवीन भरतीच नाही.
मग ते उचलला सांगून द्यायचं ना भरून घ्या.
आता त्यांनी भरलं पाहिजे ना, उच्चच्या हातात आहे ना ते.
ते बी दाखले लोक बरं का, ते बरं का भाऊ, ते बी दाखले घ्यायला लोक राहिले, पण ते ऑपरेटर नसल्यामुळे मग काही
ग्रामपंचायतला अधिकार नाही ना ते भरायचा. हां,
हा, एवढे मोठं ग्रामपंचायत इतके अवघड म्हणणं
ऑनलाईन कामकाज बंद आहे
मग ग्रामसेवकने दिले पाहिजे ना हो.
अवघड.
आणि ऑनलाईन दप्तर बी होईल नाही का आपल्याला, तेच व्हायला जायला सर्व, म्हणजे करावं लागणार, ऑपरेटरच नाही.
बीडीओ येत नाही का इकडं?
कुठं बी डी ओ बरेच दिवस झाले यायला नाही. शहरी विभागात नोंद असेल त्याची.
अवघड आहे.
मग अवघड काम आहे आता. आमच्या तिकडच्या काही लोकांना ते याचे दाखले लागत होते हो. ते लाडकी बहीणला काही ग्रामपंचायतमधून दाखले लागते ना.
अजून नाही चाललं ना ते, अजून अजून ॲपच ते नाही. जनजागृती चालू आहे अजून चालू.
हम्म.
करून ठेवायची आहे. जर सही लागली तर काय एक दिवस खट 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 सही करून ते काही
हा ते
कागद
विषय नाही, सहीचं नाही.
हम्म.
लागतीलच ना आपल्या ग्रामपंचायतच्या बहिणींच्या लाडक्या बहिणी योजनेला,
मग दिलेच पाहिजे.
काय लागले तर मग आहे ना.
कोणचे?
काही योजनेला योजनेतले.
हा मग दाखले लागत त्यानंतर करायचं.
तुम्ही दाखले बिकलेवाले जरा त्यांच्यावाले म्हणजे भरून.